नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तीस सप्टेंबरचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. monsoon बाबतचा आपण जर विचार केला, monsoon चे चार महिने म्हणजेच जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, म्हणजे सप्टेंबर महिन्याचे जवळपास दोन दिवस शिल्लक आहेत. म्हणजेच monsoon चे monsoon संपायचे सध्या दोन दिवस सध्या शिल्लक आहेत. सर्वप्रथम monsoon बाबतचा अपडेट जर पाहिला आणि वाऱ्याची दिशा आणि सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण आपण जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरात जे काही सिस्टम्स तयार झाली होती, कमी दाब तयार झाला होता, ते Maharashtra तून पुढे गुजरातच्या दक्षिण भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर हे हळूहळू पुढे सरकून तो अजून इंटेन्सिफाय होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर या सिस्टमच्या प्रभावामुळे गुजरातचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर मुंबईचा उत्तरेचा भाग असेल, ठाणे, पालघर या भागामध्ये वाऱ्याचा वेग असेल ते थोडा काहीसा जास्त असेल, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर अजून एक जी ट्रफ रेषा आहे ती ट्रफ रेषा ही गुजरातच्या दक्षिण भागापासून ओडिसाची किनारपट्टी आहे, म्हणजे आंध्र प्रदेशची किनारपट्टी आहे, या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये म्यानमारची जी समुद्र किनारपट्टी आहे या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. हे कमी दाब शक्यतो करून अजून इन्स्टी इंटेन्सिफाय होईल. त्याच्यानंतर हे परत एकदा भारताच्या दिशेला येण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला हे कमी दाब भारताकडे येईल त्यावेळेला परत एकदा राज्यातला बहुतांश भाग असेल, म्हणजेच मराठवाडा असेल, याचबरोबर खानदेश असेल भाग आणि विदर्भाचा काही भाग असेल, त्या भागात आपल्याला पावसाचं वातावरण तयार होण्याची दाट शक्यता आहे. मग आता हा पाऊस नेमका कसा असेल, किती प्रमाणामध्ये पडेल याबाबतची स्पष्टता मात्र सध्या तरी आपल्याला आलेली नाही. याचबरोबर ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला उत्तर भारतात जो जम्मू काश्मीर लेह लडाख असेल या भागामध्ये एक डब्ल्यू डी येण्याची दाट शक्यता आहे. डब्ल्यू डी जे आहे म्हणजेच आपण त्याला पश्चिमी आवर्त म्हणतो. हे पश्चिमी आवर्त monsoon संपल्यानंतर काही दिवसानंतर स्टार्ट होतात. याचबरोबर monsoon संपल्या संपल्याही डब्ल्यू डी येत असतात. सध्या जर पाहिलं monsoon तीस ऑगस्ट सप्टेंबर महिन्याच्या सुरुवात शेवटी संपतोय व ऑक्टोबर महिन्याच्या एक तारखेलाच डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याच लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री सांगली, कोल्हापूर, साताराचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरीचा दक्षिण भाग सॉरी उत्तर भाग आणि रायगडचा दक्षिण भाग या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नंदुरबारचा उत्तरेचा जो अक्कलकुवा असेल या ठिकाणी एक ते दोन हलक्या स्वरूपाचा पाऊस. याचबरोबर नाशिकचा दिंडोरी, पेठ, सरगणा हा जो पश्चिमी भाग असेल या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जास्त जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर संपूर्ण राज्याचं जर पाहिलं तर शक्यतो करून आज रात्री पावसाची शक्यता फार कमी आहे. जे ढगाळ वातावरण दिसतं या ढगाळ वातावरण मात्र पाऊस हा फक्त तुरळक स्वरूपाचाच पाहायला मिळेल. मुसळधार, जोरदार किंवा अतिजोरदार अतिवृष्टी, ढगफुटी पाऊस हा राज्यामध्ये सध्या तरी आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा आपण जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्येही कोकणाचा जो पूर्व पश्चिम भाग जो असेल म्हणजे सिंधुदुर्गचा पश्चिम भाग, देवगड, वैभववाडी, याचबरोबर सावंतवाडी, कणकवली असेल, कुडाळ असेल, वेंगुर्ला, रत्नागिरीचाही पश्चिम भाग, मंडणगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी, राजापूर, लांजा या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रायगडचा जर पाहिलं तर रायगडचाही दक्षिण भाग असेल, रोहा, माणगाव, म्हाळसा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तरेचा जर विचार केला म्हणजेच ठाणे, पालघर, नवी मुंबई उपनगर असेल, याचबरोबर मुंबई शहर असेल, खालापूर, मुरबाड, शहापूर हा संपूर्ण भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व एकदम लाईट रेन म्हणजे तुरळक स्वरूपाचा काही वेळापुरताच मर्यादित क्षेत्रापुरताच पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra चा अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा असेल, पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग आणि संपूर्ण सोलापूर जिल्हा या भागामध्ये वातावरण स्वच्छ आणि कोरडे राहणार आहे. मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण काही अंशी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड हा पश्चिम भाग असेल. या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा किंवा फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच सोलापूर सॉरी शिरोळ असेल, हातकणंगले या भागात जर पाहिलं या भागात स्थानिक सॉरी या भागामध्ये आपल्याला हलक्या पद्धतीचं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पाऊस हा एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा पाहिला, सांगली जिल्ह्याचा जो पश्चिम भाग असेल, खानापूर, तासगाव, मिरज पश्चिम, वाळवा, विटा, शिराळा या भागामध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता अजिबात नाही. मात्र फक्त शिराळाचा जो पश्चिम भाग असेल त्याच ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, तोही काही वेळापुरताच. याचबरोबर साताऱ्याचाही पाहिलं, साताऱ्याचाही पश्चिम भाग म्हणजेच महाबळेश्वर, मेढा, पाटण, कराड या भागामध्ये एकदम लाईट रेन पडू शकतं किंवा फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पुण्याचा लोणावळा असेल, जुन्नर असेल, घोड असेल, वडगाव, भोर, पौड या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच काही अंशी तुरळक स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळू शकतो. खानदेशचा विचार केला, नाशिकचा जो पश्चिम भाग असेल, सरगना, कळवण, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी, पेठ या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व लाईट रेन पडण्याची दाट शक्यता आहे. सटाणा, निफाड, सिन्नर, येवला, नांदगाव, मालेगाव याचबरोबर जळगाव संपूर्ण जिल्हा असेल, धुळे संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबारचा दक्षिणचा भाग असेल या भागामध्ये मात्र संपूर्णतः ड्राय वेदर राहू शकतं. ढगाळ वातावरण काही ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा नांदेडचा संपूर्ण जिल्हा जवळपास किनवट असेल, भोकर, नांदेड, कंधार, बिलोली, मुदखेड, याचबरोबर परभणीचा दक्षिण भाग असेल गंगाखेड किंवा लातूरचा अहमदपूर आणि उदगीर या भागामध्ये मात्र काही अंशी लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित म्हणजेच विजेच्या कडकडासहित हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच धाराशिव, लातूर दक्षिण भाग असेल, बीड संपूर्ण जिल्हा, छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्हा, जालना संपूर्ण जिल्हा, परभणी आणि हिंगोली या भागामध्ये शक्यतो ड्राय वेदर राहणार आहे. ढगाळ वातावरण राहू शकतं, मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो पश्चिम भाग असेल म्हणजेच बुलढाणा, अकोला, याचबरोबर वाशिम या काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याच्यामध्ये नांदूर असेल, चिखली असेल, तसेच जळगाव जामोद असेल, अकोल्याचा बार्शी टाकळी, पातूर असेल, अकोले, मूर्तिजापूर, तसेच मालेगाव, रिसोड आणि कारंजा व मांगपिरोजा काही भागामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अमरावतीचा विचार केला, अमरावतीचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर यवतमाळचाही संपूर्ण जिल्हा, वर्धा संपूर्ण जिल्हा, चंद्रपूरचा जो दक्षिण भाग असेल गोंडपिंपरी, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, तसेच वर्धाचा आष्टी, आर्वी, वर्धा, देवकी, हिंगणघाट या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. मात्र ढगाळ वातावरण काही वेळापुरता त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तसेच गड जो पूर्व भाग असेल म्हणजेच गडचिरोलीचा अहेरी, इटापल्ली, सिंचोरा, मनोरा, या कुरखेडा या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. भंडाराचा विचार केला, भंडाऱ्याचा चाळीस गाव असेल, याच भंडाऱ्याचा भंडारा असेल, मोहाड असेल, तुमसर असेल, तसेच गोंदिया संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मात्र काही अंशी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. नागपूरचाही दक्षिण भाग असेल आणि पूर्व भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर उत्तरेचा भाग असेल कटोल, कळमेश्वर, वार दारशिवनी, याचबरोबर रामटेक, पारशिवनी, याचबरोबर रामटेक या भागामध्येही आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये हवामान खात्याने फक्त नांदेड जिल्ह्यापुरताच येलो अलर्ट जारी केला आहे. म्हणजे या ठिकाणी लाईटनिंग आणि थंडरस्टॉर्म म्हणजेच विजेच्या कडकडासहित पावसाची शक्यता आहे. त्या ठिकाणी येलो अलर्ट आहे. या या जिल्ह्याव्यतिरिक्त राज्याचा इतरत्र जिल्हे असेल त्या भागात कोणताही अलर्ट आपल्याला पाहायला मिळणार पाहायला मिळणार नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.